तर मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल akshay_tech_marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपला सातबारा हा ऑनलाईन कसा बघायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी mahabhulekh हे सर्च करून घ्यायचं आहे. mahabhulekh सर्च केल्यानंतर तुम्हाला ही जी एक नंबरची वेबसाईट येईल, या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सातबारा किंवा आट किंवा मालमत्ता पत्र किंवा कप केप्रत या अशा प्रकारचे तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सातबारा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर जे काही तुमचे गाव असेल ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वे नंबर निवडा या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला समोर दिलेला हा जो कॅप्चा आहे, हा कॅप्चा जसच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही सातबारा आहे तो तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी दाखवण्यात येईल. हा ओरिजिनलच सातबारा आहे, फक्त तुम्हाला हा बघण्यासाठी या ठिकाणी अवेलेबल आहे. जर तुम्हाला डिजिटल सातबारा हवा असेल तर त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सातबारा या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.